श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हे प्रिय बाळा, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो मी तुझ्याजवळ पाठवून दिला आहे. हा संदेश पुढील 5 मिनिटे लक्ष देऊन ऐक, कारण त्या संदेशामधील तुझे जीवन बदलण्याचे आशीर्वाद आहेत. हा संदेश वगळल्यास तुम्ही तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, वेळेवर विश्वास ठेवायला शिका आणि पुढे चालत राहा. तुम्ही निसर्गाच्या प्रणालीवर नियंत्रण करू शकत नाही, तर तुम्हाला तिच्यासोबत काम करावं लागेल, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. शत्रू मारण्यासाठी, चोरी करण्यासाठी आणि नष्ट करण्यासाठी येतो. प्रतिकूल परिस्थितीत शांत राहा आणि देवाचे नामस्मरण करा. दुसऱ्यांनी तुमच्याबद्दल कितीही खोटं बोलू द्या किंवा वाईट बोलू द्या, पण त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, कारण स्वामी तुमच्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्या लोकांचा न्याय स्वतः घेतील. त्यामुळे तुम्ही तुमचे फक्त चांगले कर्म करत चला. जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आपला हा व्हिडिओ आत्ताच लाईक करा, भाग्यवंत ठराल. म्हणतात की या महिन्यात एका मोठ्या आर्थिक चमत्कारांसाठी सज्ज व्हा, जे तुमच्या जीवनात विपुलता आणेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास उत्तम आरोग्य, सुख आणि समृद्धी येईल. प्रत्येक स्वप्न पूर्ण होतील. स्वप्न आणि चमत्कार इतक्या वेगाने येणार आहेत की सर्व काही अचानक बदलले आहे असे वाटेल आणि तुम्हाला अशा प्रकारे हलवले जाईल की कोणीही कल्पना करू शकत नाही, स्पष्ट करू शकत नाही किंवा मोजू शकत नाही. तुमचे स्वप्न येत आहे, ते तुमच्यासाठी होणार आहे. तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जे दुसऱ्यांना देतो ते भविष्यात आपल्याला परत मिळत असते, मग ते सुख असो किंवा दुःख. त्यामुळे देताना विचारपूर्वक द्या. नुसतं आपल्या कामाला कोण आलं हे बघत राहू नका, त्यापेक्षा आपण कुणाच्या कामाला आलो हे पहा, हे ऐका, तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे हे पहा. मी जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. तुम्ही एका चुंबकासारखे आहात जे जीवनाने देऊ केलेल्या सर्वोत्तम गोष्टींना आकर्षित करते. जणू काही हे विश्व फक्त तुमच्यासाठी रेड कार्पेट अंथरत आहे. तुमचे मन एक चुंबक आहे. जर तुम्ही आशीर्वादांचा विचार केला तर तुम्ही आशीर्वाद आकर्षित करता आणि जर तुम्ही समस्यांबद्दल विचार करता तर तुम्ही समस्यांना आकर्षित करता. आणि मला दिसले की पाण्याचा एक विशाल भाग झपाट्याने वाढत आहे. ही भिंत ज्याने तुमच्या वचनाला रोखले होते ती अखेर तुटली आहे. देव म्हणतो, मला माहीत आहे तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी किती रडला आहात आणि त्या गोष्टीसाठी किती प्रार्थना केली आहे आणि हा सध्याचा काळ तुमच्यासाठी किती कठीण गेला आहे. पण चिंता करू नका, कारण तुमचं प्रतिफळ तुमच्यापेक्षा दुप्पट पटीने असेल. चाचणी तात्पुरती आहे, परंतु वचन कायमचे आहे. तुमचे जीवन चांगल्यासाठी बदलणार आहे. तुला अचानक हा संदेश मिळाला आहे. तू इथे अचानक आला आहेस. देव इतका अचानक बदलणारा आहे. एका क्षणात तो एकीकडे दिसेल आणि पुढच्या क्षणी तो अचानक बदलेल. तुमच्या जन्माचा ऋतू आला आहे, पण फक्त एकच नाही. हा संदेश अनेक जन्मांचा ऋतू नाही, तर प्रत्येक गोष्टीचा ऋतू आहे आणि अधिकाधिक बरे होण्याचा आहे. मी सुरुवातीपासूनच गोष्टींचे वर्णन केले आहे आणि माझ्या तोंडातून बाहेर पडले आणि मी ते प्रकट केले. मी ते अचानक केले आणि ते खरे ठरले. अशा चार गोष्टी ज्या देवाची इच्छा आहे की तुम्ही करावे. 1. तुम्ही एका शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करणार आहात. तुमच्या प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल आणि तुमचे आशीर्वाद वाढतील.
2. जास्त विचार केल्याने तुमची शांती नष्ट होईल. पूजा करा, विश्वास ठेवा आणि देवाच्या हातात सोडा. 3. तुमच्या आयुष्यात बदल येणार आहे. तुमच्या आशीर्वादांसाठी सज्ज व्हा. तुम्ही खूप काही केले आहे आणि यश येणार आहे. 4. तुम्ही ते बनवणार आहात. आत्ता अंधार दिसत असेल, पण देव तुम्हाला बाहेर काढणार आहे. तुमची परिस्थिती ताबडतोब बदलण्याच्या परमेश्वराच्या क्षमतेला कमी लेखू नका. तो दरवाजे उघडू शकतो, हृदय बदलू शकतो, जे गमावले ते पुनर्संचयित करू शकतो आणि आशीर्वाद हस्तांतरित करू शकतो. देव म्हणतो, मी बऱ्याच लोकांना आशीर्वाद दिले आहेत आणि जेव्हा जीवन चांगले असते तेव्हा ते मला विसरतात. कृपया माझ्याजवळ राहण्यास विसरू नका. कित्येक कठीण काळात तुम्ही रडलात. कालच्या रात्री तुम्हाला झोप येत नव्हती. विश्वासघात किंवा त्यागाचे क्षण आठवत होते, पण आता चिंता सोड. अभिनंदन, लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वेळ अनुभवाल जी तुम्हाला विपुलता, प्रेम, यश, आनंद, समृद्धी देईल. जेव्हा तुम्ही मला आठवण कराल तेव्हा मी तुमच्या मदतीसाठी नक्कीच येईन आणि योग्य वेळी तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.